वालेकुम सलाम करता हूँ खान साहब.
सलाम अलैकुम.
वालेकुम सलाम खान साहब.
सलाम अलैकुम. चंद्रा महाराज, क्या खबर लाया है?
खान साहेब, काय सांगणार, त्या सदाशिवने तुमचा अपमान केला आणि तो विक्रम तुम्हाला कुत्रा सुद्धा बोलला. खान साहब, वो विक्रम बहुत बड़बड़ कर रहा था. मैं कहता हूँ उन सबको कुचल कर डालो. एक बार एक बार भाग गया तो विक्रम, हम मिले तो उसके टुकड़े करेंगे और हमारे कुत्तों को खिलाएंगे.
कौन डकैता विक्रम, उससे मुझे कुत्ता कहा.
हाँ खान साहब,
चंद्रा महाराज, उसकी गर्दन क्यों नहीं काट डाला?
बोलो खान साहब.
उसे हाथ पाँव बांधकर मेरे सामने लाते तो उसकी जबानी काट डालता था. उसने मुझे कुत्ता कहा क्या?
हाँ खान साहब.
मेरा हाथ में जरूर आएगा. जिस दिन वो मेरे हाथ में आएगा उस दिन वो तेरे टुकड़े टुकड़े करके हमारे कुत्ते को खिला. चला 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 चला.
राजे, आपल्या सोन्यासारख्या रक्ताला विसरलात की काय?
नाही ताराबाई, मी माझ्या रक्ताला विसरलो नाही. आज मला ते खानाने भेटायला बोलावलं, पण कसं जाणार? या राजवाड्यात तुमचा सांभाळ कोण करणार?
राजे, माझ्याविषयी आपण मुळीच काळजी करू नका. मला मरायचं आहे, मला मरायचं आहे त्या हिंदवी स्वराज्यासाठी. तानाजी मालुसरे स्वतःच्या मुलाचे लग्न सोडून कोंढाणा किल्ल्यावर स्वारी करण्यास गेले आणि आणि ते तिथेच मरण पावले. आणि तुम्ही आणि तुम्ही त्या खानाला भेटायला जायला घाबरता. राजे, जर का तुम्ही घाबरले तर आपल्या हिंदू धर्मावर होणारे अत्याचार आणि ते संकट कोण दूर करणार? सांगा सांगा राजे, असे गप्प का?
ठीक आहे ताराबाई, येतोच मी.
थांबा राजे.
वाचे धनी माझ्या हो, पती तुम्ही परमेश्वर, कुंकवाचे धनी माझ्या हो, पती तुम्ही परमेश्वर. कुंकवाचे धनी माझ्या पती तुम्ही परमेश्वर. कुंकवाचे धनी माझ्या पती तुम्ही परमेश्वर. ओवाळते मी आज आरती, ओवाळते मी आज आरती, आहे तुम्ही ईश्वर हो. कुंकवाचे धनी माझ्या पती तुम्ही परमेश्वर हो. कुंकवाचे धनी माझ्या पती तुम्ही परमेश्वर.
राजे, या चिकणी मातेवर विश्वास ठेवून तुम्ही खुशाल जा, पण मनात मनात कोणतीही शंका आणू नका.
ठीक आहे दानाबाई, चला तर मग. सेवक, मी खानाच्या भेटीला जात आहे, तुमचा पार अजून ठेवा.
या या भाऊसाहेब, आज या ठिकाणी येणं केलं हे बरं नाही केलं. भाऊसाहेब, आल्या मार्गाने परत जा, मी तर या संकटात पडलो आहे. जा जा, तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
नाही नाही, अरे खानाने माझ्या मुलाचं रक्त प्यायला, मी शांत बसणार नाही. माझी एकच इच्छा आहे, खानाचा बदला घेणारच.
खान साहब, हे सदाशिव अपने आप को बहुत बड़ा बहादुर समझता है, आज खुद हमारे कैद में आया है.
<laughs> आओ आओ सदस्य आओ, हम तुम्हारा इंतजार करते थे. बोलो बोलो, क्या सेवा करो आपकी?
कोण खान? अरे तू काय माझी सेवा करणार. अरे आज मी तुझा बदला मिळवला आहे.
सदाशिव, आपकी जबान संभाल के बात करो. जिस तरह तेरे बेटे के टुकड़े टुकड़े कर डाला, उस तरह तेरे से भी टुकड़े टुकड़े कर डालूंगा. मेरा बदला लेने के तू आया है. तुम लोगों को जितना बुरा भला उतना ही कम है, समझे?
अरे तो तर लहान बाल समज जातोय खान.
वो तो तेरे से ही बड़ी बड़ी ऊंची ऊंची बात करता था. आता कल तेरे गर्दन काटने वाला था, इसलिए मैंने उंगली की रास को काट डाला, समझे?
अरे तोच अपमान, अरे तोच अपमान हा शरीराच्या देहाची आग आग होत आहे, रक्त तापत आहे, मस्तक भडकत आहे. अरे जसे आर्यनचे घराचे घाव बसावे तसे माझ्या मस्तकात अपमानाचे घाव बसत आहे. हरामखोर, असा समोर आलास तर तुझे तुकडे तुकडे करून गोळा कुत्रा करून पुढे फेकून देईन.
हो जा मरने को तैयार.
अरे चल हो मार्गात या.
बोलो.
खान, अरे तुझ्या सामर्थ्य नसेल तर असा मागून वार करू नको, समोर येतो.
सदाशिव हमारे कब्जे में आया है.
हाँ खान साहब,
जाओ, खुशी की दिन है, जाओ लड़ने के लिए जाओ.
ठीक है खान साहब.
तुम्ही सरकार, तुम्ही दिलदार, माझ्या जवानीचा लुटा बहार. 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 हो तुम्ही सरकार, तुम्ही दिलदार, माझ्या जवानीचा लुटावा तुम्ही सरकार, तुम्ही दिलदार, माझ्या जवानीचा लुटावा.
तुम्ही सरकार, तुम्ही दिलदार, माझ्या जवानीचा लुटावा. तुम्ही सरकार, तुम्ही दिलदार, माझ्या जवानीचा लुटावा.
हो गोरी गोरी काया माझी रूपाची मीरा, शोभून दिसते मला माझी जवानी.
शोभून दिसते मला माझी जवानी, शोभून दिसते मला माझी जवानी.
हो गोरी गोरी काया माझी रूपाची मीरा, शोभून दिसते मला माझी जवानी.
शोभून दिसते मला माझी जवानी, शोभून दिसते मला माझी जवानी.
हो तुम्ही दिलदार, सारा भरला या दरबार, माझ्या जवानीचा लुटावा.
तुम्ही सरकार, तुम्ही दिलदार, माझ्या जवानीचा लुटावा. तुम्ही सरकार.
अरे, तुला जेवढे मारून देते तेवढे मारून घे, पण मी माझा हिंदू धर्म सोडणार नाही हरामखोर.
<laughs> बोला, अलग अलग नहीं का नहीं? बोला, बोला.
बंडखोर, तुम्हा मुसलमान दिवस आता भरलेले आहेत. एवढंच आमचे विक्रम येतच असतील.
<laughs> वो तेरा दो टके का विक्रम, वो तुम्हें क्या छुड़ाएगा? हमारे हमारे खान साहब तो आज ही तुम्हारे राजधानी पर गए हैं. उनसे उनके हाथ से बचेगा तो तुम्हें छुड़ाने आएगा ना? बोला खान साहब, बोला, बोला, अलग अलग नहीं का नहीं? बोला, बोला. वैसे चला जा, नहीं तो नहीं तो तेरे भी ऐसे हाल करूंगा जैसे हमने तेरे सदाशिव के किया है.
पण बंडखोर, अरे तुझ्या अंगात हिंमत असेल तर या मराठ्याबरोबर युद्ध कर, समजलास?
<laughs> तू मुझे मारने आया है या खुद मरने आया है? हो जा मरने को तैयार.
कोण कोण?
असा समोर आहे.
आईच्या गावात बेकार मारली त्याला.
विक्रमराव, तो खान आपल्या राजधानीला गेला आहे, त्वरित आपल्याला गेलं पाहिजे.
होय, आपल्या राज्यात गेलं पाहिजे.
काय म्हणतो?
काय म्हणतोय?
हे हात काय रे तुझ्याकडे?
कशाला रे?
मला जायचं होतं रे आणि तिकडे.
नाही रे, पैसे नाहीत रे. नाही नाही.
मग काय म्हणतो मी?
काय म्हणतोय?
गाणं करमणूक घेणं कार.
घेऊया म्हणतोय? घेऊया घेऊया.
अग मागशील तेवढे पैसे देईन तुला ग, अग मागशील तेवढे पैसे देईन तुला ग, एक रातभर तरी लाईन दे तू मला ग, एक रातभर तरी लाईन दे तू मला ग.
मागशील तेवढे पैसे देईन तुला ग, अग मागशील तेवढे पैसे देईन तुला ग.
लाईन दे तू मला ग, रातभर तरी लाईन दे तू मला ग. बोर्डावर तुझ्या बटन दोन, आतमध्ये दाबून घालतोय पिन,
आतमध्ये दाबून घालतोय पिन, आतमध्ये दाबून घालतोय पिन.
बोर्डावर तुझ्या बटन दोन, आतमध्ये दाबून घालतोय पिन.
आतमध्ये दाबून घालतोय पिन, आतमध्ये दाबून घालतोय पिन.
सकाळ होतच काढून देईन तुला ग, एक रातभर तरी लाईन दे तू मला ग.
मागशील तेवढे पैसे देईन तुला ग.
तेवढे पैसे.